Magel tyala solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल केलेले आहेत, पेमेंटचा भरणा केलेला आहे, अशा शेतकऱ्यांचा अर्ज आता छाननी सुरू झालेली आहे. छाननीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या काही त्रुटी आहेत, अनेक शेतकऱ्याकडून अर्ज भरताना काही ज्या काही बारीक चुका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपला सातबारा हा स्पष्ट टाकण्यात आलेला नाही किंवा बँक पासबुकचे जे काही फोटो आहेत हे देखील स्पष्ट टाकण्यात आलेले नाही किंवा सातबाऱ्यावरील नाव अर्जावरील नाव यामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्यांकडून तफावत झालेली आहे. अशा ज्या काही शेतकऱ्यांचे अर्जामध्ये त्रुटी आलेली आहे, अशा शेतकऱ्यांना अर्ज दुरुस्तीचे मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अर्ज दुरुस्तीचे मॅसेज आलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली अर्ज दुरुस्तीही करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. यामध्ये अर्ज दुरुस्ती केल्यानंतर तुमचा हा अर्ज मंजूर करण्यात येईल. त्यामुळे ज्याही शेतकऱ्याला कुणाला सातबारा बदल करायची मेसेज आला असेल किंवा कोणाला पासबुक डबल अपलोड करण्यासाठी त्रुटी आलेली असेल, अशा शेतकऱ्यांनी आपला अर्ज दुरुस्त करून घ्यावा. व ज्या शेतकऱ्यांना अद्याप मेसेज आलेला नसेल तर शेतकऱ्यांनी सारखं अपडेट राहावं, पोर्टलवरती जाऊन आपल्या अर्जाची स्थिती ही सारखी सारखी तपासावी, जेणेकरून तुम्हाला काही कारणामुळे काही अडचणीमुळे जर मेसेज देखील येऊ शकला नाही तर तुम्ही पोर्टलवरती जाऊन तुम्ही अर्जाची सद्यस्थिती तपासून घेऊन त्या अर्जाची दुरुस्ती करू शकाल व तुम्हाला येत्या काही काळामध्ये हा अर्ज मंजूर होऊन या योजनेचा लाभ घेता येईल. आता जे शेतकरी अप्रुव्हल झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना देखील येत्या 1-2 महिन्यामध्ये सोलारचे वाटप होईल व जे शेतकरी अजूनही जो काही भरणा करायचे राहिलेले आहेत, संभ्रमामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनही सोलारचा म्हणजेच magel tyala solar योजनेसाठी जो भरणा करायचा आहे तो भरणा केलेला नाही, अशा शेतकऱ्यांनी देखील आपला भरणा करून घ्यावे, जेणेकरून तुमचा देखील अर्ज लवकरच पडताळणीसाठी जाऊन अर्ज मंजूर करण्यात येईल.